नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपत्ती व्यवस्थापनाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, सर्व रजा रद्द, तात्काळ सेवेत हजर राहण्याचे निर्देश. जळगाव, दिनांक 9 मे 2025 रोजी जिल्ह्यात संभाव्य किंवा उद्भवलेल्या आपत्तीजन्य परिस्थितीचा विचार करून जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आयुष्य प्रसाद यांनी जिल्ह्यातील सर्व आपत्ती व्यवस्थापनाचे संबंधित कार्यालयातील अधिकारी व कर्मचारींना तात्काळ सेवेत हजर राहण्याचे आदेश दिले. आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 मधील कलम 25 पोटकलम 2 अ नुसार जिल्हाधिकारी हे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष असतात. त्यानुसार अधिनियमाचा कलम 30 कंसात 2 VI, 30(2) कंसात XVI व 34 अ नुसार मिळालेल्या अधिकारांचा वापर करून हे परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. या आदेशानुसार दिनांक 9 मे 2025 पासून पुढील आदेशापर्यंत सर्व पूर्वमंजूर रजा रद्द करण्यात आल्या असून सध्या रजेवर असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी तात्काळ आपल्या सेवेस्थळी हजर राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याशिवाय कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचारी जिल्हाधिकारी यांची पूर्व परवानगी न घेता रजेवर जाऊ शकणार नाही किंवा मुख्यालय सोडू शकणार नाही. संबंधित कार्यालय प्रामुख्याने या आदेशाची अंमलबजावणी सुनिश्चित करावी व अनुपालन अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयास सादर करावा, असे निर्देश देण्यात आले आहेत. सदर परिपत्रक ही प्रशासनिक अत्यावश्यकता असून त्यांचे पालन न केल्यास आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 नुसार शिस्तभंगाची कारवाई केली जाईल, असा इशारा यामध्ये देण्यात आला आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.